कथेचं शीर्षक Thipakyancha Patta. एक दिवस सकाळी मी अर्धवट झोपेत असताना मला कुणाची तरी चाहूल लागली. मी डोळे उघडले तर मला माझ्या पलंगाशेजारी उभा राहून माझ्याकडे बघत हसत असलेल्या शेरलॉक होम्सचं दर्शन झालं. होम्सनी अगदी ठाक ठीक बाहेर जाण्याचा पोशाख केला होता. मी आश्चर्यचकित झालो. झोप अजून डोळ्यांवरचा ताबा सोडित नव्हती आणि मी आश्चर्याने डोळे विस्फारून पाहत होतो. माझ्या या केविलवाण्या अवस्थेकडे पाहत होम्स हसत उभा होता. खरं म्हटलं तर होम्स हा सूर्यवंशी, उशिरा उठणाऱ्यांपैकी होता, म्हणून मला फारच आश्चर्य वाटत होतं. शेजारच्या कपाटावरच्या घड्याळाकडे मी डोळे किलकिले करून पाहण्याचा प्रयत्न केला. सकाळचे केवळ सव्वा सात वाजले होते आणि होम्स अगदी ठाक ठीक पोशाख करून माझ्या पलंगाशेजारी उभा. माझा मलाच राग आला. त्या रागातच मी पांघरूण अंगावर ओढून पुन्हा मुरगुशी मारली. माझ्या नियमितपणाला होम्सनं असं खिजवावं याची मला जरा माझ्याबद्दलच चीड आली होती. पण मी मुरगुशी मारल्यावर होम्सनी पुन्हा मला हलवलं आणि उठून बसणं भाग पडलं. माझ्या चेहऱ्यावरचे त्रासल्याचे आविर्भाव पाहून तो म्हणाला, माफ करा वॅटसन, तुला झोपेतून जागा केलं म्हणून तू रागावला असशील, पण माझा नाईलाज आहे. प्रथम मिसेस हडसनच्या झोपेला खो बसला, मिसेस हडसननं माझ्या झोपेला खो दिला आणि नाईलाजानं तुझ्या झोपेला खो देऊन तुला उठवणं मला भाग पडलं. पण असं झालं काय? घराला आगबीग लागली का? मी चिडूनच विचारलं. हो हो हो, पण किती चिडतोस? एक अशील आलाय, होम्स म्हणाला. ठीक आहे, पण माझा संबंध कुठे येतो इतक्या तातडीने मला उठवण्याजोगा? मी म्हणालो. कुणी एक तरुणी आली आहे, सुंदर असावी असं वाटतं, फारच अस्वस्थ दिसते आणि मला ताबडतोब भेटू इच्छिते असं मिसेस हडसन म्हणाली. आता तरुणी, सुंदर आणि अस्वस्थ म्हणजे तुझ्या आवडीचा विषय म्हणून. होम्स खवचटपणे हसत म्हणाला. माझ्या स्त्री दाक्षिण्याला त्याचा टोमणा होता. प्रथम जरी मी रागारागाने उठलो तरी हळूहळू होम्सच्या माझ्या बाबतीतल्या निरीक्षणाचं आणि मिश्किलपणाचं मला हसू येऊ लागलं. कुणी स्त्री अशील होम्सकडे येऊन तिची कहाणी सांगून गेली की स्वभावतःच माझ्या तोंडून उद्गार बाहेर पडत, अरे रे गरीब बिचारी. त्यावरून होम्सनी काढलेला निष्कर्ष अगदीच काही खोटा नव्हता. तो म्हणजे काय, एक गुप्त पोलिशी यंत्रच होता. अशील कुणीही असो, सुंदर तरुणी असो अगर जखड म्हातारा असो, याचा चेहरा निर्विकार.
याचं लक्ष फक्त त्या कहाणीतल्या गूढाकडं, बुद्धिनिष्ठ पद्धतीने ते सोडवण्याकडं. त्या आशिलाकडून मिळणाऱ्या मोबदल्याकडेही त्याचं फारसं लक्ष असे असं नाही. म्हणूनच मी त्याला नेहमी बुद्धीला दिलेल्या किल्लीवर चालणारं मानवी यंत्र असं म्हणत असे. माझा पोशाख करणं चालू असताना तो माझ्याकडे पाहत हसत होता. त्याचं बोलणंही चालू होतं. ती तरुणी आपल्या बैठकीच्या खोलीत बसली आहे. एवढ्या सकाळी जेव्हा अशा सुंदर अस्वस्थ तरुणी हमरस्त्याच्या भर चौकात हिंडू लागतात आणि झोपलेल्या लोकांना उठवू लागतात, तेव्हा त्यांच्या अस्वस्थपणाला निश्चितपणे काहीतरी गंभीर कारण असतं आणि सहाय्यासाठी त्यांनी माझ्याकडे धाव घेतलेली असते. असा तर्क जर आम्ही केला तर त्यात काही चूक असण्याचं कारणच नाही. या तरुणीने आणलेलं प्रकरण रहस्यमय आणि कुतूहलजनक असलं तर तुला ते गूढ सोडवण्यात सुरुवातीपासून भाग घेता यावा, ते तुला आवडेल, पसंत पडेल, तू त्यात उडी घेशील असं मला आपलं वाटलं हो. म्हणून तुला अशी शिलेदारी संधी देण्यासाठी झोपेतून उठवलं, याबद्दल क्षमस्व. तुला हवं असल्यास तू झोप, पण माझं आपलं काम मी केलं. होम्सच्या मिश्किल टोमण्याकडे लक्ष न देता मी घाईने म्हणालो, अरे बाबा, अशी संधी. होम्स जरा खवचटपणानं खाकरला. मी थपकून पुढे म्हणालो, म्हणजे असली गूढ सोडवण्याची संधी मी कशी चुकवेन? हं? आतापर्यंतच्या अनुभवावरून तूच सांग बरं. नाही नाही नाही, तू माझ्यावर रागावणार नाहीस आणि ही संधी तुला आवडेल असं मला वाटलंच होतं, होम्स म्हणाला.
Sample complete. Ready to continue?